नमस्कार मंडळी, सर्वांचं आपले आरोग्य या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून hadga या झाडाच्या औषधी गुणधर्माबद्दल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, हादग्याच्या खोडाची साल, पाने व मूळ औषधात वापरतात. साल फार ग्राही असून मूळ उष्णवीर्य, वातहर, कफघ्न आहे. फुले दीपन व अनुलोमिक आहेत. पाने ठेचून व्रणावर बांधल्यास त्याची शुद्धी व रोपण होते. ज्वर, डोळेदुखी, धुंदी यामध्ये पानांच्या रसाचे नस्य करतात, त्यामुळे पुष्कळ पाणी वाहते. ठेचाळलेल्या भागांवर पानांचा लेप करतात. दृष्टी कमी झाल्यास फुलांचा रस डोळ्यात घालतात. संधिशोधात मुळाचा लेप करतात. अनार्तवांत फुलाची भाजी उपयुक्त असून फुफ्फुस सुजून ज्वर, कफ ही चिन्हे असतात. अशावेळी हादग्याच्या मुळाची साल विड्याच्या पानात घालून किंवा तिचा अंगरस मधाबरोबर देतात. त्यानंतर घाम येतो व कफ बाहेर पडावयास मदत होते. हादग्याची फुले चवीला थोडीशी कडवट तुरट असतात. त्याचा पाक तिखट असतो. फुले गुणाने थंड आहेत, त्यामुळे त्रिदोषांपैकी वातदोष कमी होण्याकरता तसेच कफ व पित्तदोषही कमी करण्यासाठी हादग्याच्या फुलांच्या भाजीचा चांगला उपयोग होतो. 4-4 दिवसांनी जर थंडी वाजून येणारा ताप असेल तर त्यावर hadgyachya fulanchi bhaji अतिशय उपयुक्त आहे. वरचेवर होणाऱ्या सर्दीचा त्रास या भाजीच्या तिखट गुणधर्मामुळे कमी होतो. भूक लागत नसल्यास, पोट साफ होत नसल्यास हादग्याच्या भाजीने चांगला गुण येतो. ज्या स्त्रियांची पाळी अनियमित होते, अंगावरून कमी जाते, पाळीच्या दिवसात कंबर, ओटीपोटी दुखते, अशा तक्रारी या भाजीच्या सेवनाने कमी होतात. अजीवनसत्व अभावी रातांधळेपणा निर्माण होत असतो हे आपल्याला माहीतच आहे. यामध्ये रोग्यास संध्याकाळ झाली की दिसावयाचे पूर्ण कमी होते. अशावेळी या भाजीचे नियमित सेवन केल्यास रुग्णाचा त्रास कमी होतो. हादग्याच्या फुलांच्या भाजीने जेवणात रुची निर्माण होते, तसेच याच्या शेंगांची सुद्धा भाजी केली जाते. तर असे वेगवेगळे औषधी गुणधर्म हादग्याच्या पाने, फुले, साल आणि मूळ अशा सर्व भागात आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना या हादग्याच्या औषधी गुणधर्मांबद्दल माहिती मिळेल. तसेच आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.